हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बाईनो सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याची उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली होती कारण दीपावळीचा सण होता त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो भाऊबीजीची विजीची होती तरी सुद्धा सरकारने दिवाळीला किंवा भाऊबीजीची ओवाळणी तुम्हाला दिलेली नव्हती तर लाडक्या बहिणींनो ही उत्कंठा आता संपणारी आहे कारण सरकारचा नवीन जीआर आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे भेटणार म्हणजे भेटणार असं काल आपल्याला माहिती मिळालेली आहे सोबतच लाडक्या बहिणींनो हा जिहार काय म्हणतो या जिहारच्या माध्यमातून हा जो सोळा हप्ता आहे कुणाला मिळणार कधी मिळणार संपूर्ण माहिती मी देणार आहे आणि सोबतच मंत्रिमंडळाचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे ई केवायसी बाबतची जी लास्ट डेट आहे ती डिफाईन झाली आहे आणि त्या दिनांकाच्या अगोदर लाडक्या बहिणीनं तुम्हाला ई केवायसी करणं कंपल्सरी आहे हा जो ऑक्टोबर महिन्याचा आहे विदाउट ई केवायसी तुमची ई केवायसी झाली नाही तुमची ई केवायसी चुकली असेल किंवा झालेली असेल तरी सुद्धा तुम्हाला हा ऑक्टोबरचा हप्ता मिळेल पण त्याच्या पुढचे जर हप्ते तुम्हाला पाहिजे असतील तर लाडक्या बहिणीनं तुमची ई केवायसी प्रक्रिया अत्यंत गरजेची असेल म्हणून सांगतोय ई केवायसी लवकरात लवकर करायला काय आहे सगळं सगळं मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर लाडक्या बहिणीं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कारण या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज मिळतात तर चला लाडक्या बहिणीनो सर्वात मोठी न्यूज सांगतो मी तुम्हाला काल जी आर आलेला आहे तुम्ही जर बघितलं ला असेल लाडक्या बहिणीनो मागच्या दोन महिन्यापासून म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर आणि हा आता ऑक्टोबर या तीन महिन्यांमध्ये फक्त आणि फक्त एकच जी येतोय आणि ऑगस्टच्या पहिले जर तुम्ही बघितले तर तीन जी यायचे आणि या तीन जी आरच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे पण लाडक्या बहिणींनो ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर पासून फक्त एक जी आर येतोय आणि तो जी आर म्हणजे काय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग या विभागामार्फत तो जी आर येतो आणि डायरेक्टली दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या अकाउंटला पैसे वाटप सुद्धा सुरू होतो लाडक्या बहिणींनो आज किंवा उद्या तुमच्या अकाउंटला पैसे वाटपायला सुरुवात होणार म्हणजे होणार असं स्वतः आदित्य तटकरंनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे तर मग हा जी आर काय म्हणतो बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा जी आर आहे कोणता डिपार्टमेंट आहे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग तारीख किती आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालची तारीख त्यानंतर लाडक्या बहिणी बघा लिहिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांत आहे दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये मागणी करण्यासाठी तर इतका निधी वितरित केला जातो ऑलमोस्ट तीन हजार नऊशे साठ कोटी ऑलमोस्ट घ्या चार हजार कोटी इतका निधी दिला जातो पण यादर इते सेकंड लाणकी वहीन या जर तुम्ही बघितलं असेल इथे दिल्या सेकंड पॅराग्राफ मध्ये लाडकी बहीण या योजनेतील पात्र लाभार्थ्याने माहे ऑक्टोबर बघा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदानाने या उद्दिष्टाखाली सुमारे किती चारशे दहा कोटी तीस लाख इतकी रक्कम देण्यात आली आहे आणि हीच रक्कम किती कधीची होती सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा इतकीच रक्कम आलेली होती म्हणजे काय लाडक्या बहिणीनं तुम्ही इथे समजून घ्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना त्याच बहिणींना काय मिळणार आहे ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा मिळणार आहे तर मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे लाडक्या बहिणीनो ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला आहे त्याच बहिणींना काय मिळणार आहे ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे सोळावा हप्ता भेटणार आहे त्यानंतर लाडक्या बहिणीं सर्वात महत्वाची न्यूज सर्वात महत्वाची अत्यंत महत्वाची हा जो सोळावा हप्ता वाटप आहे कोणाला मिळणार आहे कोणाला मिळणार आहे याचं उत्तर मी तुम्हाला या स्लाइडवर देतो बघा लाडक्या बहिणींनो पहिली गोष्ट ज्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटलेला आहे पंधरावा हप्ता म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्याच बहिणींना त्याच बहिणींना काय मिळणार आहे सोळावा हप्ता भेटणार आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो बाकीच्या दुसऱ्या बहिणींना भेटणार आहे का तर याचं उत्तर मी सरळ सांगतो नाही बाकीच्या बहिणींना भेटणार आहे का तर याचं उत्तर आहे नाही त्या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटलेला नाही त्या बहिणींना सोळावा हप्ता भेटणार नाही कारण निधीमध्ये वाढ झालेली नाही जो निधी सप्टेंबर महिन्यासाठी देण्यात आला होता तेवढाच निधी ऑक्टोबर महिन्यासाठी सुद्धा देण्यात आलेला आहे म्हणजे काय एक अट आहे तुम्हाला पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटणं गरजेचं आहे अन्यथा तुम्हाला तो लाभ भेटू शकणार नाही तर कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणीनं तुम्ही काय काय केलंय आता ज्या बहिणींना भेटलं नाही आता त्यांना काय करायचं आहे ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट करायची आहे लवकरात लवकर कारण पुढचे हप्ते आपल्याला भेटणार आहेत त्यानंतर लाडक्या बहिणीं ई केवायसी करण्याची शेवटची तारीख जाहीर झालेली आहे आणि हे अत्यंत महत्वाचं आहे सरकारने महायुती सरकारने मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलेला आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आणि या निर्णया या दिवशी लाडक्या बहिणींनो एक नवीन जी आर स्वत तटकरेंनी काय केलं होतं त्यांच्या फेसबुक हँडलला कमेंट केलं आणि तिथे सांगितलं ई केवायसी मध्ये सूत्रबद्धता आणण्यासाठी मंत्रालयात ती बैठक घेतली स्वतः आदितीबाई तटकरेंनी म्हटली आहे आणि हा जर मेसेज बघितला तर तुमच्या लक्षात येईल कि की मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेमध्ये यो पारदर्शकता आणण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळवण्यासाठी ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे या प्रक्रियेत अधिक आणण्याबाबत अंदाज मंत्रालयामध्ये बैठक घेतली आज म्हणजे कधी अठ्ठावीस ऑक्टोबरला दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आ, एस टी टी पी एस कॉल डॉट कॉलन लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर दोन महिन्याचा कालावधी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला होता आणि बहुतांश लाडक्या बहिणींची प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहे यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तर लाडक्या बहिणीनं बघायला गेलं रफली वीस दिवस बाकी आहे ट्वेंटी डेज ज्या ज्या बहिणींची ई केवायसी रखडलेली असेल अर्धी झाली असेल त्या त्या बहिणींनी लवकरात लवकर लौगर ई केवायसी करावी अशी मी मागणी करतोय त्यानंतर त्या तुम्ही बघितलं असेल अठ्ठावीस नोव्हेंबरला मी स्वतः मुंबईमध्ये होतो आणि तुमच्या जे प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो हे प्रश्न मी माझ्या जे मित्रपरिवार आहे माझे विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवले आणि त्यांनी मला सांगितलं की ज्या बहिणी अविवाहित आहे वडील नाही आहेत ज्या बहिणींचा विवाहित आहे पती नाही आहेत वडील किंवा पती नाही आहेत किंवा ज्या महिलांचा घटस्फोट झाला आहे त्यांची ई केवायसी करताना जो सेकंड ओटीपीचा इश्यू येतो वडील किंवा पती किंवा वडील किंवा पतींकडे आधार कार्ड नाही आहेत अशा महिलांनी काय करावं अशा लाडक्या बहिणींना या सरकारी योजनेपासून म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून दूर ठेवायचा आहे का हा प्रश्न जेव्हा मी विचारला तर मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे येणाऱ्या शनिवारपर्यंत येणाऱ्या शनिवारपर्यंत तुमच्यासाठी जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो त्या ठिकाणी दूर केला जाणार आहे बहिणींची ई केवायसी चुकली होती होय नाही होतं अशा बहिणींना सुद्धा आता ऑप्शन एडिट करण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे अशी माहिती आपल्याला भेटली मी स्वतः मुंबईमध्ये होतो त्याच दिवशी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमधून जे लोक आता आले त्या लोकांनी मला इन्फॉर्मेशन दिली म्हणजे माझे विद्यार्थी आहेत माझे मित्र आहेत आणि त्यांनी सांगितलं की शनिवारपर्यंत आजचा गुरुवार आहे शुक्रवार शनिवार फक्त दोन दिवस आम्हाला लाडक्या बहिणीं तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे आणि जे पती किंवा वडील आहे यांना बायपास कसं करायचं त्याची सुद्धा प्रोसिजर या ठिकाणी येणार आहे तर लाडक्या बहिणींना तुम्हाला समजलं असेल मी या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला दिली की कोणत्या बहिणींना काय मिळणार आहे सोळावा हप्ता मिळणार आहे याची माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये दिली म्हणजे तुम्हाला पंधरावा हप्ता भेटलेला पाहिजे सप्टेंबर महिन्याचा त्याचबरोबर ज्या अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्ट त्यांना भेटणार का एक्स्ट्राचे पैसे याचं उत्तर सध्याच्या कालावधीमध्ये नाहीये त्याचबरोबर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितला असेल हा जो जी आर आहे या जी मध्ये चारशे दहा कोटी तीस लाख इतकी रक्कम जाहीर करण्यात आली आहे म्हणजेच काय जो सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या बहिणींना भेटला त्याच बहिणींना या ठिकाणी लाभ भेटू शकतो बाकीच्या बहिणींना भेटणार नाही हे लक्षात ठेवा आणि ही खुशखबर महाराष्ट्रात महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत पोहोचवा की चला आता तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे म्हणजे कधी आज किंवा उद्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे शेवटची तारीख कधी लाडक्या बहिणींनो शेवटची तारीख लवकर सांगा अठरा नोव्हेंबर तर अठरा नोव्हेंबरच्या आज तुम्हाला तुमची ई केवायसी सुद्धा लवकरात लवकर म्हणून घेणं कंपल्सरी आहे ठीक आहे तर लाडक्या बहिणींना व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद व्यक्त करतो या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून लाडक्या बहिणींनो तुमच्या मनातील जे हे डाऊट्स असतील क्लिअर झाले असतील आणि सोबतच कधी भेटणार आहे काय भेटणार आहे कुणाला भेटणार आहे शेवटची तारीख आहे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय श्रीराम